Hello friends, मी megha, मेघाच बुटीक चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फ्रंट पार्ट जो आपण तयार करतो कटोरीचा, तर तो तयार करत असताना आपल्या कोणत्या कोणत्या चुका होतात. तर तुम्ही इथं बघू शकता की एकेकांचा गळा जो आहे तर व्यवस्थित परफेक्ट गोल येत नाही आणि जी आपली हुकलूक पट्टी आहे ती सुद्धा कमी जास्त होते आणि क्रॉस पट्टी जी आहे, जी योगपट्टी आपण म्हणतो, तर ती सुद्धा लावताना आपल्याला काही प्रॉब्लेम येतात. लावल्यानंतर सुद्धा काही क्रॉस पट्टी जी आहेत एकदम खाली पोटावर येतात. तर त्यासाठी आपण आज हा फ्रंट पार्ट जो आहे पूर्ण इथं रेडी करणार आहोत. तर कटोरी फ्रंट पार्टला सुद्धा आपण इथं अंडरग्राऊंड पायपिंग जे आहे तर ते लावून घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एकदम फिनिशिंगसोबत जो आहे आपला फ्रंट पार्ट जो आहे आपण इथं तयार करणार आहोत. तर त्याआधी तुम्ही इथं बघू शकता, तर जसं सिंपल पद्धतीने मी इथं दोन्ही साईड जे आहे आपल्या तयार करून घेतलेल्या आहेत, फक्त कटोरी जोडून घेतलेली आहे आपण. तर क्रॉसपट्टी जोडताना अशा कोणत्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायला हव्यात की जेणेकरून जे आपलं मापाचं जे ब्लाऊज असतं तर तितकंच ते मेजरमेंट जे आहे आपलं पुढच्या पट्टीचं तर ते येतं. तर आता इथं आपण घेतलेली आहे क्रॉसपट्टी आणि क्रॉसपट्टीसुद्धा आपण पूर्ण अस्तर आणि कापड इथं जॉईंट करून घेतलेली आहे. तर आता इथं बघू शकता मी डबल क्रॉसपट्टी जी आहे अस्तरमध्ये आणि कापडामध्ये कट केलेली आहे. तर आता काही चुका आपण ह्यामध्ये करतो की जशी आहे तशी आपण ही क्रॉसपट्टी जोडतो. तर याची जी लेंथ तुम्ही बघू शकता, जी लेंथची भरपूर लेंथ होते तर ती व्यवस्थित आपल्याला फिटिंगला पण बसत नाही. अशी जर आपण जशी आहे तशी कटोरीला जर क्रॉसपट्टी जोडली तर ती पोटावर येते खाली आणि जी आय आणि हुकची पट्टी आहे तर ती सुद्धा खूप मोठी वाटते. तर त्याच्यामुळे सुद्धा जो गेटअप आहे ब्लाऊजचा पूर्ण बिघडतो. तर त्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्यावेळी कधी आपण ही क्रॉसपट्टी जोडायच्या आधी एखादं आपलं मापाचं आपल्याला शिवायला ब्लाऊज आलेलं असतं तर आपण मापाचं इथं जे ब्लाऊज आहे आपलं घ्यायचं आहे. तर माझ्याकडे गोल्डन कलरचं ब्लाऊज जे आहे मापासाठी आलेलं, तर ह्या मापानुसारच मी हे जे ब्लाऊज आहे तर ते मी स्टिच इथं करत आहे. तर हे जे ब्लाऊज आहे तर ह्याचीसुद्धा तुम्ही आय आणि हुकची पट्टी आहे तर ती बघू शकता आणि कटोरीची जी लेंथ आहे तर ती सुद्धा तुम्ही इथं बघू शकता की किती आपले आलेले आहे. तर गळ्यापासून ते क्रॉसपट्टी जे जिथंपर्यंत आपण जोडलेले आहे तिथंपर्यंत आपण हे माप जे आहे घ्यायचं आहे. तर आता हे एका साईडचं माप आहे माझं आलेलं आहे 5 इंच आणि दुसऱ्या साईडचं माप आलेलं आहे 3.5 इंच. म्हणजे तुम्ही इथं बघू शकता जी क्रॉसपट्टी आहे तर ती आपण नाही धरायची, फक्त जी कटोरीची लेंथ आहे तितकीच आपण इथं धरायची आहे. तर ती 3.5 इंच आलेली आहे आणि ही जी आपली कटोरी आहे तर ती एक्स्ट्रा झालेली आहे. तर यामध्ये आपण आता कटिंग करणार आहोत. तर आता इथं तुम्ही बघू शकता की आपल्या मापाचं जे ब्लाऊज आहे तर त्याची कटोरी जी आहे 3.5 इंच जी लेंथ आहे तर ती आलेली आहे आणि आपल्या ब्लाऊजची जी लेंथ आहे कटोरीची तर ती 5 इंच आलेली आहे. तर 3.5 प्लस 1 इंच आपण इथं मार्जिन ॲड करून 4.5 इंच आपण याच्यावरती घ्यायचं आहे. तर आता 1 इंच आपण एक्स्ट्रा का घेतलं तर वरती जो गळा आपण इथं रेडी करतो त्या त्या गळ्यामध्ये अर्धा इंच जातं पायपिंग लावण्यामध्ये आणि जी क्रॉसपट्टी आपण खाली लावतो तर त्यामध्ये अर्धा इंच जातं. तर त्यामुळे 3.5 प्लस 1 इंच तर इथं तुम्ही बघू शकता वरच्या साईडला थोडं आपलं पायपिंगसाठी जाणार आहे आणि अर्धा इंच जे आहे क्रॉसपट्टी खाली आपण जोडण्यामध्ये जाणार असल्यामुळे 3.5 प्लस 1 इंच 4.5 इंच आपण इथं घ्यायचं आहे, जसं की इथं मी मार्किंग केलेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडला पण असंच आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर ही जी मिस्टेक आहे तर मला वाटतं ही सगळ्यांची होते, जेणेकरून जे नवीन नवीन ब्लाऊज शिकत असतात, बेसिक त्यांचं जे कटोरी ब्लाऊज झालेलं असतं तर ते अशी चुका करतात. तर त्याच्यामुळे काय होतं, पूर्ण ब्लाऊजचं जे फिनिशिंग आहे तर ते बिघडतं. आता जे मी मार्किंग केलं होतं तर त्या टक्स पॉईंटपर्यंतच मी कट केलेलं आहे. पूर्ण जी कटोरी आहे तर ती कट केली नाही, फक्त एक जी क्रॉसमध्ये तिरकी रेष आहे तर फक्त मी ती कट केलेली आहे 4.5 इंचावरती. आता त्यानंतर जशी आपण क्रॉसपट्टी नेहमीप्रमाणे जोडतो तशी क्रॉसपट्टी इथं जोडून घ्यायची आहे. तर इथं क्रॉसपट्टी जोडताना सुद्धा एक अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण इथं टिप ठेवणार आहोत, कारण क्रॉसपट्टी आपण ज्यावेळी कट करतो तर त्यावेळी सुद्धा आपण क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला असतं शिलाई मार्जिनसाठी, तर त्यामुळे आपण इथं अर्धा इंच स्टिचसाठी घ्यायचं आहे. परत इथं बघू शकता की कटोरी जी आहे आपला शेप जो आहे खूप छान असा वाटत आहे क्रॉसपट्टी जोडल्यानंतर. तर इथं आता बघू शकता आपण व्यवस्थित अशी क्रॉसपट्टी जी आहे जोडून घेतलेली आहे. तर आता बघा आपल्या जो आपला लेंथ आहे आय आणि हुकची पट्टीची जी लेंथ आहे तर अगदी व्यवस्थित आणि प्रॉपर झालेली आहे. तर आता दुसरी ही साईड आता आपण अशी जोडून घेणार आहोत. जी आपली मोठी साईड असते तर ती कटोरीच्या साईडला घ्यायची आहे. तर आता क्रॉसपट्टी जी आहे आपण नेहमी एक्स्ट्रा थोडीशी साईडला वाढवावी, कारण जास्त झाली तर चालते, आपण त्याला थोडंसं कट करू शकतो, पण जर कमी झाली तर आपल्याला कुठेतरी मार्जिन कमी पडतं. तर त्यामुळे क्रॉसपट्टी आपण ज्यावेळी अस्तरवरती कट करत असतो तर त्यावेळी थोडंसं त्याला अर्धा किंवा पाऊण इंच एक्स्ट्रा वाढवावी. तर मी 1 इंच जे क्रॉसपट्टी आहे तर ती प्रत्येक वेळी एक्स्ट्रा वाढवते, जेणेकरून ज्यावेळी आपण कमर वगैरे जोडतो कमरेला तर त्यावेळी ती कमी पडायला नको यासाठी. तर आता आपण हे अगदी व्यवस्थितपणे असं क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे दोन्ही साईडची. तर आता एक्स्ट्राचं थोडंसं कापड जे आहे एक्स्ट्रा वाढलं होतं तर त्यात मी कट केलेलं आहे. तर आता इथं बघू शकता की दोन्ही ज्या आपल्या बाजू आहेत अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट अशा झालेल्या आहेत. तर आता आपण इथं लावून घेणार आहोत आय आणि हुक पट्टी. तर हुक पट्टी जी आहे मी 2.5 इंचाची लावते आणि जी आय पट्टी आहे तर ती मी 3 इंचाची लावते. तर अशा पद्धतीने सगळ्यात आधी आपण इथं आय आणि हुक पट्टी लावून घेणार आहोत.
तर आता एक पट्टी जी आहे आपल्याला 3 इंचाची काढायची आहे आणि जी दुसरी पट्टी आहे आपल्याला 2.5 इंचाची काढायची आहे. तर हे अगदी व्यवस्थित आपल्याला बघून घ्यायचं आहे, कारण ज्यावेळी आपण ब्लाऊजला हे लावत असतो, जे नवीन आहेत, नवीन शिकत आहेत, तर ज्यावेळी आपण हे लावत असतो त्यावेळी एकेकांचे काय होतं लक्षात राहत नाही की कुठल्या साईडला 3 इंचाची लावायची आहे, कुठल्या साईडला 2.5 इंचाची लावायची आहे. तर आपली जी उजवी साईड आहे तर तिथे आपण लावायची आहे हुक पट्टी, म्हणजे आपण 2.5 इंचाची जी पट्टी काढली आहे तर ती आपल्या उजव्या साईडला लावायची आहे आणि डाव्या साईडला आपण आय पट्टी करणार आहोत तर तिथं आपण 3 इंचाची पट्टी लावणार आहोत आय करण्यासाठी. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की डाव्या साईडला आपण आय पट्टीसाठी 3 इंचाची पट्टी लावणार आहोत आणि उजव्या साईडला आपल्या 2.5 इंचाची हुक पट्टी लावून घेणार आहोत. तर आता आपण हे सगळ्यात आधी इथं आय पट्टी इथं लावून घेत आहोत. तर आता 3 इंचाची जी पट्टी आहे आपण लावत आहोत तर ती एक लक्षात ठेवायचं आहे की ब्लाऊजच्या उलट्या साईडने आपण वरच्या साईडला घेणार आहोत आणि असं एक सिंगल फोल्ड आपण करायचा आहे. बॉटमला थोडंसं अस्तर बघू शकता की मी थोडंसं फोल्ड केलेलं आहे आणि त्यानंतर ब्लाऊजच्या उलट्या साईडला असं ठेवून जी पट्टी आहे तर ती आपण जॉईंट करायची आहे. तर अर्धा इंचापेक्षा पण थोडंसं कमी तर स्पेस आपल्याला जो आपण टीप मारतो तिथं तिथं घ्यायचं आहे. तर ब्लाऊजच्या उलट्या साईडने आपण अशी आयपट्टी लावून घ्यायची आहे. तर आता एक्स्ट्रा जितकं आपलं इथं कापड राहिलेलं आहे तर ते पूर्ण कटिंग करून याच्यावरती एक दाबटीप आपण मारून घेणार आहोत. आता दाबटीप मारून मी घेतलेली आहे. आता त्यानंतर हे जे कापड आहे, ही जी शिलाई आपल्याला दिसते तर या शिलाईवरतीच आपण ही जी पट्टी आहे तर ती अशी ठेवायची आहे, जास्त पुढेही सरकून घ्यायची नाही. जी आपली शिलाई दिसते तर त्या शिलाईवरती आपल्याला ही जी पट्टी आहे तर ती घ्यायची आहे. तर आता ह्याला मी सेंटरमधून टीप मारणार आहे, कारण मी जे आय आहे तर ते कापडामध्येच करते. जर तुम्ही आय जे आहेत धाग्याचे करत असाल तर तुम्ही याला बरोबर काटोकाट टीप मारू शकता. तर ते एक साईड मी अशी पट्टी लावून घेतलेली आहे. तर आता दुसरी साईड आपण अशी जोडून घेणार आहोत. तर दुसरी साईड जोडताना म्हणजेच आपली हुक पट्टी जोडताना वरून जोडायची आहे, म्हणजे ब्लाऊजच्या सरळ बाजूने आपल्याला आतल्या साईडला घ्यायची आहे. तर मी थोडंसं इथं कापड जे आहे बॉटमला फोल्ड केलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा इंचापेक्षा पण थोडंसं कमी इथं मी स्टिच करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण याच्यावरती सुद्धा दापटीप मारून घेणार आहोत. तर तुम्ही हे बघू शकता की मी सरळ बाजूने इथं जोडलेलं आहे. आपली आयपट्टी जी आहे तर ती आतल्या साईडनं जोडून वरच्या साईडला आली होती. तर आता ही वरून आतल्या साईडला आपली पट्टी जी आहे हुक पट्टी तर ती जाते. तर आता इथं आपण घेतलेले आहे दापटीप. आता त्यानंतर हे जे फोल्डिंग आहे तर ते सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. तर जी आपण पट्टी जॉईंट केलेली आहे, जी टीप इथं दिसते तर त्याच्या थोडंसं पुढच्या साईडला आपण इथं असं कापड घ्यायचं आहे. तर हे बघू शकता थोडंसं मी पुढे घेतलेलं आहे. आता त्यानंतर परत अजून एक फोल्ड आपण इथं करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला हुकपट्टीला डबल फोल्ड करायचा आहे. त्यानंतरच असा प्रॉपर जो आपला हुकपट्टीचा जो शेप आहे तर तो येतो.
तर ही एकदम परफेक्ट पद्धत आहे आपली हुक आणि आय पट्टी जोडण्याची. तर याच्यामध्ये सुद्धा काही मिस्टेक होत नाही, तर अगदी व्यवस्थित आणि प्रॉपर असा आपला जो लुक आहे तर तो येतो. तर इथं तुम्ही बघू शकता की आपली क्रॉस पट्टी पण व्यवस्थित जोडली गेलेली आहे आणि ज्या हुक आणि लुक पट्टी आहे तर त्या अशा आपण व्यवस्थितपणे जोडून घेतलेल्या आहेत. आता येतो आपला गळा. तर गळ्यांचं सुद्धा एक फार मिस्टेक होतं यामध्ये. तर आता ही जी पट्टी आहे मी जोडून घेतलेली आहे, पण गळ्याचा शेप अजिबात व्यवस्थित आलेला नाही. तर यासाठी काय करायचं, आपण थोडंसं इथं अर्धा इंच जे आहे खाली घ्यायचा आहे आपला गळा आणि गळ्याला व्यवस्थित आपण इथं आकार द्यायचा आहे. तर मार्किंग करताना सुद्धा आपल्या लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळी आपण मार्किंग करतो तर त्यावेळी दोन्ही साईडला सेम मार्किंग यायला हवं. तर आता गोल शेप मी अगदी व्यवस्थित इथं मार्किंग करत आहे दोन्ही साईडला आणि वरती शोल्डरपर्यंत मी थोडंसं नकळत तिथं जे मार्किंग आहे तर ते नेलेलं आहे, जेणेकरून आपला जो शेप आहे अगदी गळ्याचा व्यवस्थित येईल. तर आता इथं जो आपला गळ्याचा शेप आहे अगदी व्यवस्थित वाटतोय, जे मी मार्किंग केलं होतं ते. आणि ही जी पट्टी आहे आपली हुकलुक पट्टी तर ती सुद्धा सेम येते, अजिबात वर किंवा खाली होत नाही, अगदी व्यवस्थित दोन्ही व्यवस्थित पट्ट्या येतात. तर ही ट्रिक नक्की वापरा जर तुम्ही काही मिस्टेक करत असाल तुमच्या ब्लाऊजमध्ये फ्रंट पार्ट तयार करताना कटोरी ब्लाऊजमध्ये, तर अशा टाईप तुम्ही एखादं ब्लाऊज जे आहे ह्या पद्धतीने करून बघा, तर तुमचं काहीही चुका होणार नाहीत. तर आता दुसरीही साईड मी असं कट करून घेत आहे. तर यामुळे काय होतं, एकतर फिनिशिंग आपलं चांगलं येतं, तर पट्टीवर खाली होत नाही, गळ्याचं सुद्धा काही टेन्शन नाही, प्रॉपर आपला जो गोल गळा आहे तर तो सुद्धा शेप अगदी छान येतो. तर काहींचं काय होतं की पुढचा जो गळा आहे तो व्ही शेपमध्ये येतो किंवा काहीतरी वेगळाच पुढचा गळा होतो, तर तसं काही होत नाही यामध्ये. आणि क्रॉसपट्टी मेन म्हणजे तुम्ही इथं बघू शकता की दोन्ही आपल्या एकदम सेम आलेल्या आहेत. तर आता आपण इथं मोजून घेणार आहोत आपला फ्रंटचा गळा. तर आता आपला फ्रंटचा गळा बघूयात की कमी किंवा जास्त झालाय का. तर वरती थोडंसं मी शोल्डरसाठी शोल्डर आपलं जॉईंट होणार आहे तर त्यासाठी सोडलेलं आहे कापड. आणि जो गळा आहे आपला मापाच्या ब्लाऊजचा व्यवस्थित असा परफेक्ट झालेला आहे, जे मला मापाचा इथं ब्लाऊज दिलेला आहे शिवायला. तर आता वरती थोडंसं मी शोल्डर इथं सोडलेलं आहे आणि त्यानंतर आपण इथं गळा मोजून घेतलेला आहे. तर गळासुद्धा अगदी आपला व्यवस्थित आणि प्रॉपर असा झालेला आहे. तर आता आपण लावणार आहोत इथं अंडरग्राऊंड पायपिंग. तर कटोरी ब्लाऊजला सुद्धा आपण अंडरग्राऊंड पायपिंग लावू शकतो. तर मी नेहमी रेडीमेड पायपिंग वापरते कुठल्याही ब्लाऊजला मी डिझाईन करण्यासाठी किंवा फ्रंटला सुद्धा इथं तुम्ही बघू शकता मी अंडरग्राऊंड पायपिंग जे आहे वापरणार आहे. तर अशा पद्धतीने पायपिंग लावल्यास गेटअप तर खूप छानच येतो, फिनिशिंग दिसतं ब्लाऊज. पण याच्यासोबत अजून एक फायदा हा होतो की एकेकांना काय होतं, जे आपण पायपिंग वापरतो कापडाची किंवा रेडीमेड पायपिंग जी अशीच आपण लावतो तर त्यावेळी काय होतं, टोचतं घातल्यानंतर. तर त्यामुळे आपण काय करायचं आहे, जास्तीत जास्त बॅकला किंवा फ्रंटला आपण अंडरग्राऊंडच पायपिंग लावायची आहे. तर आता सगळ्यात आधी आपण पायपिंगला असे छोटे छोटे कट्स देणार आहोत.
आणि त्यानंतर इथं बघू शकता की मी गळ्याची जी बाजू आहे आपली थोडंसं पुढच्या साईडला एक्स्ट्रा थोडं मी पायपिंग जे आहे सोडलेली आहे. आणि ब्लाऊजच्या सरळ बाजूवरती आपण अशी जी पायपिंग आहे एकदम किनारे किनारे टीप मारून घ्यायची आहे. तर एकदम काठोकाठ इथं आपण टीप मारून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही टीप मारायला जमत नसेल तर तुम्ही सिंगल दाबचाही वापर करू शकता. तर आता मी पायपिंग लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथं जे आपलं पायपिंगसाठी आपण जसं की आपण पायपिंगसाठी क्रॉसमध्ये पट्ट्या कट करतो तशा मी इथं 1.5 इंचाची पट्टी जी आहे कट केलेली आहे आणि तीच पायपिंगवरती मी अशी लावत आहे. तर ही सुद्धा पट्टी लावताना आपण एकदम काटोकाट अशी टीप जी आहे घ्यायची आहे. तर हे लावल्यानंतर अशा पद्धतीने दिसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं कट्स आपल्याला इथे द्यायचे आहेत. जर आपण इथं कट्स दिले नाही तर जो आपला शेप आहे पायपिंगचा तर तोही व्यवस्थित येत नाही. तर त्यामुळे पायपिंग आणि पट्टी लावून घेतल्यानंतर कट्स हे द्यायलाच लागतात आपल्याला. तर जे आपलं अस्तरचे कापड आहे तर ते डबल असं फोल्ड करून आपण ह्याला टीपसुद्धा एकदम लहान देऊ शकता किंवा इथं हात शिलाईसुद्धा तुम्ही इथं घालू शकता. तर ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही हात शिलाई घालाल किंवा टीपसुद्धा मारू शकता. तर दोन्हीही फिनिशिंग वाढतात, जास्तीत जास्त हात शिलाईचं फिनिशिंग वाढतं टीपपेक्षा. तर तुम्ही एकदम मोठी टीप मारलेली आहे कारण मी इथं नंतर हात शिलाई मारून घेणार आहे. तर इथं बघू शकता की आपलं एकदम फिनिशिंगसोबत परफेक्ट असं पायपिंग जे आहे नेकला लावून झालेलं आहे आणि गळ्याचा जो शेप आहे तर तोही बघू शकता खूप छान असा शेप आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला जो फ्रंट पार्ट आहे तर तो दोन्ही साईडचा आपण असा तयार करून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपण अशी जी पायपिंग आहे तर ती लावून घ्यायची आहे. तर बघा आता तुम्ही इथं की दोन्ही साईडला मी जी पायपिंग आहे तर ती लावून घेतलेली आहे. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि त्यात सुद्धा काही तुम्हाला डाऊट वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.